ज्या मातोश्रीने मोठे केले, ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि चार अक्षरी shivsena च्या नावाने मोठे झालेले राणे कुटुंबीय मात्र आता भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. एकेकाळी काँग्रेसमध्ये असताना राणेंच्या दिल्ल्यावारे थांबता थांबत नव्हत्या. मुख्यमंत्रीपदाच्या लालसेने गेलेले राणे काँग्रेसमध्ये जाऊन महसूल मंत्री झाले. त्यावेळी सोनिया गांधीची आणि राहुल गांधीची हाजी हाजी करतानाचे अनेक व्हिडिओज आणि फुटेज समोर आहेत. तर दुसरीकडे आता भारतीय जनता पक्षामध्ये नाव मिळावं आणि चर्चेत राहावं यासाठीच खटाटोप आणि रोज वेगवेगळी विधान करण्यात राणे कुटुंबीय माहेर आहेत. यामध्येच एक बातमी येते समोर, ज्यामुळे राणेच आता अडचणीत आलेले आहेत. दुसऱ्यांना अडचणीत आणण्याच्या प्रयत्नात राणेच अडकलेत की काय अशी आता चर्चा होऊ लागलेली आहेत. मालवणातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट 2024 रोजी कोसळला. या दुर्दैवी घटनेत राज्यातील राजकीय वातावरणासोबतच सामाजिक वातावरण चांगले तापले होते. ज्या पुतळ्याला उभे करून 8 महिने झाले तो पुतळा कोसळलाच कसा असा प्रश्न अनेकांना उपस्थित राहिला. वैभव नाईक आमदार ठाकरे गटाचे पत्रकार परिषद घेऊन जिल्हा नियोजन विभाग, नौसेना आणि खासदार राणे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. पुतळा बनवणाऱ्या आपटेला आतापर्यंत केवळ 26 लाख रुपये पोहोच झाले आहेत. म्हणजेच 2 कोटी 40 लाख रुपयांचा पुतळा उभारण्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड होत असल्याची माहिती नाईक यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी नवा वाद होण्याची शक्यता आहे. राणे यांच्या पाहुणचारांसाठी आणि पाहुण्यांसाठी तात्पुरते हेलिपॅड उभारण्यासाठी 2 कोटी 2 लाख रुपये खर्च झाल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये वैभव नाईक यांनी सांगितले, शिल्पकार जयदीप आपटे याला महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी आतापर्यंत 26 लाख रुपये देण्यात आले. या कामात मोठा भ्रष्टाचार झाला आहे. जिल्हा नियोजन समितीतून 5 कोटी 54 लाख 35 हजार रुपये नौसेना दिलाना खर्च करण्यात आले आहेत. त्यामुळे जिल्हा नियोजन आणि नौसेना दोन्हीकडून पैसे खर्च करून भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे आणि यामध्ये राणे कुटुंबियांच्या या ठिकाणी हात आहे. कार्यक्रम मालवणमध्ये केला, त्या कार्यक्रमाच्या पैशातून नारायण राणेंच्या लोकसभेच्या निवडणुकीत पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोपसुद्धा वैभव नाईक यांनी केलेला आहे. या ठिकाणी राणे यांनी आरोप केला होता की वैभव नाईक यांचाच हात आहे आणि मी 5 दिवसात ते पुरावे देईल. मात्र आता जवळपास 1 महिना लोटला आहे, मात्र राणे यांनी कोणतेही पुरावे दिले नाही. राणेवरती लक्ष हटवण्यासाठी त्यांनी हे विधान केल्याचं नाईक म्हणाले.